नमस्कार. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कोयनेतील गाळ काढण्याचे एकनाथ शिंदे यांचे आदेश. मंत्रिमंडळ बैठकीत 8 निर्णय. मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा देणार. आजपासून पुढील 3 दिवसासाठी नागपूरसह संपूर्ण विदर्भाला उष्णतेच्या लाटेचा इशारा. भाव कमी असल्याने अमेरिकेच्या कापसाला मागणी, आयात 6 पटीने वाढली. सालगड्यांचा मेहनताना आखाजीला ठरणार. शेती तोट्यात असल्याने शेतकऱ्यांसमोर अडचण. रायगडमध्ये पाणी टंचाईमुळे नागरिकांचे हाल. लातूरला काळ्या रंगाचे पाणी, ऐन उन्हाळ्यात लाखो लिटर पाण्याची नासाडी. रोहयोचे 10 कोटी थकले. सातारा जिल्ह्यातील 15,000वर लाभार्थ्यांवर हेलपेटे मारण्याची वेळ. कोंढा येथे ग्रामपंचायतीसमोर टोमॅटोचा केला लाल चिखल. तोडणी खर्चही परवडत नसल्याने शेतकरी संतप्त. नांदेडला अग्रिम विमा योजनेतून तूर ज्वारीला वगळले. कोल्हापूर, सांगली जिल्ह्याला वादळी पावसाने नुकसान. सूर्यफूल शेतीचे नुकसान. भारत दुग्धजन्य उत्पादनात 1 नंबर, कृषीमंत्री चव्हाण. सिंधुदुर्ग जिल्ह्यात मागणीमुळे मासळीच्या दरात सुधारणा. पापलेट 1400 तर सुरमई 1200 रुपये प्रति किलो. कर्जमाफीपेक्षा शेतकऱ्यांना अर्थक्षम करा, ज्योती मेटे. कापूस आयात शुल्काबाबत शेतकरी हिताचा निर्णय घेणार, केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्र्यांचे आश्वासन. नांदेड जिल्ह्यासाठी 2,16,000 टन खत पुरवठा मंजूर. विम्याचे आणखी 1558 कोटी रुपये मिळणार. शेतकऱ्यांच्या खात्यात 1620 कोटी रुपये जमा. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.